प्रभाग क्रमांक 3चे इच्छुक उमेदवार बंडू शहाजी खांदवे माझ्यासोबत आहेत. बंडूजी, आपलं टाइम्स ऑफ पुणेमध्ये खूप स्वागत.
नमस्ते.
प्रभाग क्रमांक 3 इथून तुम्ही आता इच्छुक आहात. उद्या मायबाप जनतेने तुम्हाला मतदानरूपी आशीर्वाद दिला आणि तुम्हाला या प्रभागातून निवडून दिलं, तर तुमच्या स्वप्नातलं प्रभाग क्रमांक 3 कसा असेल?
नक्कीच मला सांगायला आनंद वाटतो, ह्या प्रभाग क्रमांक 3मध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा जन्म असलेले हे लोहगाव आहे आणि ह्या लोहगावला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं, पर्यटन क वर्ग पर्यटनचा दर्जा ऑलरेडी मिळालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या दर्जामध्ये वाढ करून भविष्याच्या काळामध्ये लोहगाव असेल, वाघोली असेल किंवा संपूर्ण हा प्रभाग क्रमांक 3 असेल, याच्या विकासाचं जे व्हिजन आहे हे माझ्या मनामध्ये नक्कीच आहे. आज तुम्ही लोहगाव असेल, वाघोली असेल, या परिसरामध्ये जर तुम्ही कुठे फिरायला गेलात तर खूप मोठ्या क्रमामध्ये विकासाचा बॅकलॉग आपल्याला दिसतो आहे आणि हाच बॅकलॉग भरून काढून प्रत्येक नागरिकाला इथं राहणाऱ्या अभिमानाने सांगता आलं पाहिजे की लोहगाव असेल, वाघोली असेल, मी ह्या गावांचा नव्हे तर ह्या उपनगरांचा रहिवासी आहे आणि सुनियोजित उपनगरं ही करण्यासाठी मी विकासाचं जे व्हिजन पाहिलेलं आहे ते व्हिजनच ह्या विकासाचं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की पुणे शहरामध्ये ही एंट्री करण्यासाठी किंवा हे गेट ऑफ पुणे आहे, वाघोलीमधनं पुणे शहरामध्ये एंट्री केली जाते किंवा लोहगाव परिसरातून पुणे शहरामध्ये एंट्री केली जाते. त्यामुळे ह्या लोहगावचे पुणे शहरामध्ये एंट्रीचे जे मुख्य ही जी उपनगरं आहेत ह्या उपनगराचा सुनियोजित विकास करणं हे माझं ध्येय आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगायलाही मला आनंद होईल की आजच्या परिस्थितीला पाहिलं तर खूप अविकसित भाग आहे. अविकसित भाग ते एक वेल प्लॅन लोहगाव आणि वाघोली किंबहुना संपूर्ण 3 नंबरचा प्रभाग हा वेल प्लॅन डेव्हलपमेंटचं मॉडेल ह्या संपूर्ण पुणे शहरामध्ये मला करायचं आहे. तुम्हाला विकास करण्यासाठी सर्वात महत्त्वाची जी लागते ती जागा, सुदैवाने नुकताच आता पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, राज्याच्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून ह्या लोहगावचा DP plan मंजूर झालेला आहे आणि संपूर्ण लोहगाव हा रेसिडेन्शियल झोनमध्ये कन्वर्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळे भविष्याच्या काळामध्ये नागरिकांच्या जे काही इलिगल बांधकाम होत आहेत ती बांधकामं न होता नागरिक स्वतःहून सँक्शन बांधकामं किंवा प्लॅन मंजूर करून बांधकामं करतील, जेणेकरून एक सुनियोजित विकास करण्यासाठी सर्वात मोठी गोष्ट असते की बांधकाम होत असताना ती सँक्शन असणं आणि सँक्शनची प्रक्रिया आता मोठ्या प्रमाणात होणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की ह्या लोहगावमधून थोडंसं आता जे DPचे रस्ते जे आलेले आहेत, अनेक नागरिकांच्या घरांवरून देखील DPचे रस्ते टाकलेले आहेत. त्यामुळे DPच्या रस्त्यांच्या बाबतीतही काय आपल्याला काय त्या ठिकाणी वेगळा काय निर्णय घ्यायची वेळ येते किंबहुना ज्या ठिकाणी रस्ते घरं नसतील अशा ठिकाणाहून जर रस्ता घेण्यात आला तर नक्कीच तो देखील आपण DPच्या माध्यमाच्या प्रयत्नातनं करणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की आमच्या लोहगावमधील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीवरती मोठ्या प्रमाणात आरक्षणं टाकलेली आहेत.
आणि बिल्डरांच्या जमिनीवरती काही प्रकारात आरक्षणे ठेवलेली नाहीत, किंबहुना बिल्डरांच्या सोयीसाठीच हा DP plan मंजूर केलेला आहे. शेवटी ज्याने केला त्याचं त्याच्यापाशी. परंतु माझ्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनीवरती मोठ्या प्रमाणात आरक्षण पडलेले आहेत, विशेषतः गार्डनचं जे आरक्षण आहेत, तर ते गार्डनचं आरक्षण या ठिकाणी हरणतळ्यासारखा सर्वे नंबर 36मध्ये जवळजवळ आजही 100+ एकर जागा आहे. छोटे छोटे उद्यानं करण्यापेक्षा एकच पुणे शहराला अभिमान वाटेल अशा टाईपचं एक उद्यान त्या हरणतळ्याच्या काठावर होऊ शकतं आणि इतर ठिकाणी असणारी गार्डनची रिझर्वेशन्स आपण थांबवू शकतो. दुसरं एक महत्त्वाचा विषय आहे की एक्झिबिशन सेंटर केलेलं आहे. तर पुणे शहरामध्ये असणारे अस्तित्वात असणारे एक्झिबिशन सेंटर किती प्रमाणात वापर होतोय आणि नव्याने परत एक्झिबिशन सेंटरच्या माध्यमातून त्या जागा रिझर्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना काही गोष्टीच्या थोडेसे चुकीचे आरक्षण आहेत, काही नागरिकांच्या जमिनीवरती 100% आरक्षण झाले, ते शेतकरी आज भूमिहीन होणार आहेत. तर असे जे काही वेगवेगळे प्रकार आरक्षणाच्या माध्यमातून किंवा DPच्या माध्यमातून केलेले आहेत ते दुरुस्त करण्यासाठीच पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि एक सुनियोजित लोहगाव करण्यासाठी, सुनियोजित वाघोली करण्यासाठी मी त्या प्रक्रियेचा एक भाग बनणार आहे. आणि नक्कीच मला वाटतं लोहगावातील नागरिक खूप सुज्ञ आहेत. अगदी पुणे महानगरपालिकेत गाव घेण्यापासून तर आज पुणे महानगरपालिकेचा एक नगरसेवक म्हणून तुमच्या दारापर्यंत मत मागण्यापर्यंतचा जो प्रवास आहे हा नागरिकांना अतिशय चांगल्या प्रकारे माहिती आहे. शेवटी गाव पुणे महानगरपालिकेत घेण्यासाठी प्रयत्न केले म्हणूनच आज लोक तुमच्याकडे मतं मागायला प्रयत्न करतायत. मग गाव पालिकेत घेण्यासाठी कोणी प्रयत्न केलेले आहेत हे माझ्या लोकातील सुज्ञ नागरिकांना माहिती आहे. एकमेव व्यक्ती मी असा होतो, हे गाव पुणे महानगरपालिकेत घेण्यासाठी पदरचे 17 ते 18 लाख रुपये खर्च करून मी हायकोर्टाचे दरवाजे ठोठवलेत आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शन्स ह्या डिक्लेअर झालेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना हे सगळ्या प्रकारे माहिती आहेत. शेवटी उमेदवारांना प्रत्येकाला लोकशाहीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारानुसार ते प्रत्येकाच्या दारात मतं मागायला जाणार आहेत. पण नागरिक मात्र सुज्ञ, या लोहगावचं विकासाचं विजन, या वाघोलीच्या विकासाचं विजन कोणात असेल तो मात्र मी तो व्यक्ती तुमच्या समोर उभा आहे आणि त्या व्यक्तीच्या मागे हा लोहगावकर, वाघोलीकर, सोमनाथ नगर किंबहुना विमाननगरचे देखील नागरिक उभे राहिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
तुम्ही वेळ दिल्याबद्दल टाइम्स ऑफ पुणेकडून तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.